नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत केळीचं शिकरण. हा असा पदार्थ आहे जो सर्वांना खूप आवडतो आणि बनवायला खूप सोपा आहे. चला तर बघूया. केळीचं शिकरण बनवण्यासाठी 3 पिकलेली केळी घेतली आहे. इथे कच्चे केळी घ्यायचे नाही आहे किंवा खूप जास्त पिकलेले केळीही घ्यायचे नाही आहे. तर अशा प्रकारे एकदम व्यवस्थित पिकलेलं केळ घेतलं आहे. आता याचे सालपट काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व केळ्यांचे सालपट काढून घ्यायचे आहे. केळ्यामध्ये व्हिटॅमिन B6 असते, तसेच यामध्ये व्हिटॅमिन C आणि व्हिटॅमिन A देखील आढळतात. केळी पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर यासारख्या आवश्यक पोषक तत्वाचाही चांगला स्रोत आहे. केळ्यांचे सालपट काढून घेतले आहे. आता केळ्यांचं शेवटचं टोक आहे ते थोडंसं कट करून घेऊया व ते फेकून देऊया. त्यानंतर आपण यांना बारीक कट करून घेणार आहोत. सुरीच्या मदतीने यांना बारीक कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे याची स्लाइस करून घेत आहे मी. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. अशा प्रकारे याची स्लाइस करून घेऊया. तुम्ही इथे वेफरची जी किसणी असते त्यांनीही याचे पीसेस करू शकता. केळी खाण्याचे खूप सारे फायदे आहे. केळ्यामध्ये फायबर आणि पेक्टिन असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. केळी हे कार्बोदकाचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. केळ्यामध्ये असलेल्या पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होतो. तर अशा प्रकारे केळ्यांना बारीक स्लाइसमध्ये मी कट करून घेतलं आहे. कट केलेल्या केळ्यांना एका मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेऊया. केळीच्या शिकरणसाठी लागणार आहे दूध, साखर, इलायची पावडर. मिक्सिंग बाउलमध्ये आता टाकूया दूध. तर इथे 2 कप दूध घेतलं आहे. दुधाला चांगलं गरम करून त्यानंतर थंड केलं होतं, त्यानंतरच टाकायचं आहे. त्यानंतर साखर टाकूया. तर इथे 4 ते 5 चमचे साखर टाकली आहे. इलायची पावडर टाकूया पाव चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे. साखर चांगली वितळली पाहिजे आणि हे सर्व एकजीव झालं पाहिजे, तोपर्यंत आपण याला मिक्स करत राहणार आहोत. तुम्ही इथे केळ्याला थोडंसं मॅश करूनही घेऊ शकता. मी असेच याचे तुकडे ठेवले आहे. लोहाची कमतरता असलेल्या लोकांसाठी केळी खाणे फायदेशीर ठरते, कारण की ती हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते. याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये साखर चांगली वितळली आहे आणि हे सर्व एकजीव झालं आहे. तयार आहे केळीचं शिकरण. केळीचं शिकरण बनवायला सोपं आहे. लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडतं आणि हे बनवण्यासाठी जास्त साहित्यही नाही लागत. केळीचं शिकरण चपातीसोबत खायला खूप मस्त लागतं, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तयार आहे केळीचं शिकरण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.